ज्ञानदेवाचा अभंग. एक तत्वी नाम, एक तत्वी नाम दृढ धरी मना. एक तत्वी नाम, एक तत्वी नाम दृढ धरी मना. हरीची करुणा येईल तुझी, हरीची करुणा येईल तुझी. ते नाम सोपे, ते नाम सोपे राम कृष्ण गोविंद. ते नाम सोपे, ते नाम सोपे रामकृष्ण गोविंद. वाचेसी सदुदत जपे आदि, वाचेसी सदुगत जपे आदि. नामा परते, नामा परते तत्व नाही रे अनर्था. नामा परते, नामा परते तत्व नाही रे अनर्था. आणि कया पंथा जासे झणी, आणि कया पंथा जासे झणी. ज्ञानदेव मन, ज्ञानदेव मन जपमाळ अंतरी. ज्ञानदेव मन, ज्ञानदेव मन जपमाळ अंतरी. दरुनिया श्री हरी जपे सदा, दरुनिया श्री हरी जपे सदा. एक तत्वी नाम, एक तत्वी नाम दृढ धरी मना. हरीची करुणा येईल तुझे, हरीची करुणा येईल तुझे. रामकृष्ण हरी पंढरीनाथ भगवान की जय.